नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
एसटी चालकास कुऱ्हाडीनं धमकावणारा फाळकुट दादा गजाआड, कुऱ्हाडीसह सत्तूर हस्तगत, उंब्रज पोलिसांची कारवाई. एसटीला दुचाकी आडवी मारत एसटी चालकास कुऱ्हाडीसह सत्तुराचा धाक दाखवून तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी संशयिताने दिली होती. 5 मार्च 2025 रोजी उंब्रज, तालुका कराड इथे ही घटना घडली. यानंतर अवघ्या एका तासात सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या पथकानं संशयिताचा शोध घेऊन एसटी चालकास धमकी देणाऱ्याच्या मुसक्या आवळल्यात. राहुल मोहन आटोळे, वय 24, राहणार उंब्रज, तालुका कराड, जिल्हा सातारा असं संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मनोज अशोकराव पाटील, वय 38, राहणार ढेबेवाडी, तालुका पाटण यांनी पाटण ते सातारा एसटी उंब्रज उंब्रज सेवा रस्त्यालगत प्रवासी उतरवण्यासाठी 5 मार्च रोजी दुपारी 3 वाजता थांबवली. यावेळी संशयित राहुल आटोळे हा वेगाने दुचाकी घेऊन तिथे आला. त्याने त्याची दुचाकी एसटीला आडवी लावून तो कुऱ्हाड व सत्तूर घेऊन चालकाच्या दिशेने धावला. तो एसटी पुढे न्यायची नाही, एसटी पुढे नेली तर तुला जिवंत सोडणार नाही असं म्हणत कुऱ्हाड व चाकूचा धाक दाखवला. सुमारे 15 मिनिटे हा प्रकार भर रस्त्यात सुरू होता. उंब्रजचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे हे पोलीस पथकासह घटनास्थळाकडे रवाना झाले. मात्र तोपर्यंत संशयित पसार झाला होता. भोरे यांनी घटनास्थळावर माहिती घेऊन मनोज पाटील यांना तात्काळ पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद देण्यास सांगितलं. यानंतर भोरे यांनी स्वतः संशयिताच्या तपासासाठी रवाना होत अन्य दोन पथकं रवाना केली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक खबाले, कॉन्स्टेबल संजय धुमाळ, हवालदार पवार, श्रीधर माने, राजकुमार कोळी यांचा सहभाग होता. गुन्हा घडल्यानंतर अवघ्या एका तासाच्या आत संशयिताला पोलिसांनी जेरबंद केलं. त्याच्या मुसक्या आवळत त्याच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी कारवाई केली. कायद्याचे उल्लंघन करून धाक दाखवणाऱ्या कोणाचीही गय केली जाणार नाही. कडक कारवाई करण्याचा इशारा सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनी दिला असून गुन्ह्याचा पुढील तपास ते स्वतः करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.